नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे सातारच्या प्रमोद कुलकर्णी लिखित करावे तसे भरावे. तर सादर आहे कथा करावे तसे भरावे. डॉक्टर सुदामे आपल्या दवाखान्यात बसले होते. सकाळपासून पेशंट तपासून ते जरा रिलॅक्स झाले होते. त्यांनी कंपाऊंडर सदाशिवला सांगितलं, शेजारच्या टपरीवरून आपल्याला चहा घेऊन ये. तेवढ्यात एक गुबगुबीत कुत्रा दवाखान्यात दाखल झाला. चहा पिता पिता डॉक्टरांनी सदाशिवला विचारलं, हा कुत्रा कोणाचा? तो रमेशचा कुत्रा आहे. त्याला बांधलेल्या पट्ट्यावर डॉन असं लिहिलंय. डॉक्टर पुन्हा विचारते झाले, हा का आला? तो तुम्हाला खुणेनं घरी चला असं सांगत असेल. हो की रे, डॉक्टरांनी प्रतिपादन केलं. ते डॉनला म्हणाले, चल. तो पुढे आणि डॉक्टर मोटरसायकलने रमेशच्या घरी आले. त्यांनी रमेशला चेक केलं. त्यांनी आजींना सांगितलं, घाबरण्यासारखं काही नाही. मी 2 दिवसांच्या गोळ्या देतो, बरं वाटेल. त्याला 2 दिवस विश्रांती घेण्यास सांगणे. आजींनी पैसे दिले. रमेश वाड्याच्या आतल्या वरांड्यात कॉटवर कणत पडला होता. त्याच्या डोक्यापाशी त्याची आजी होती. रमेश 18 वर्षांचा होता. वडील सरकारी कचेरीत नोकरीला होते. रमेशची आताची आई सावत्र, पण त्याची सख्खी मावशी. त्याची आई गेल्यानंतर वडिलांनी मेहुणीशी लग्न केलं. मावशीला रंगनाथ नावाचा मुलगा आणि सुमन नावाची छोटी मुलगी. दोघेही लहान होते आणि शाळेत जात होते. मावशी घरीच असायची. ती रमेशचा रागराग करत होती, कारण तो तिला पहिल्यापासून आवडत नव्हता. रमेशचं शिक्षण 7वीपर्यंत झालं. पुढे त्याची मती चालत नव्हती. तो एका टू व्हीलर गॅरेजमध्ये शिकत होता. त्यानं 4-5 वर्षात बरीच प्रगती केली होती. तो आता स्वतंत्रपणे काम करत असे. कुठे बाहेर पाठवलं की व्यवस्थित काम करत होता. तो आता त्याच्या कामामध्ये तरबेज झाला होता. आजीला आनंद झाला. ही आजी त्याच्या आईची आई होती. ती कित्येक वर्ष इथंच राहत होती. तिचा रमेशवर जीव होता. रमेश सर्व दिवसभरातील करामती तिला विदित करत असे. बघता बघता त्याने त्या क्षेत्रामध्ये नाव कमावलं. टू व्हीलरमध्ये काही प्रॉब्लेम आला की रमेशला पाचारण करण्यात येत होतं. रमेश 22 वर्षांचा झाला. त्याची बहीण भाऊ कॉलेजमध्ये जात होते. एके दिवशी एक गृहस्थ रमेशकडे आले आणि म्हणाले, मी नाशिकला मोठं गॅरेज काढलंय, तू तिथे येऊन सर्व व्यवस्था पहा.
रमेशनं आजीला व वडिलांना सांगितलं. त्या दोघांनी संमती दर्शवली. त्यांनी आपल्या मालकाला पण सांगितलं. ते म्हणाले, तुझं भवितव्य उज्ज्वल आहे, तू जा आणि यशस्वी हो. नाशिकला गेल्यानंतर तो गॅरेज व्यवस्थित सांभाळत होता. गॅरेज मालकानं त्याला फोर व्हीलर गाड्या पण कशा जुजबी दुरुस्त करावयाच्या ते सांगितलं. त्या मालकानं एक मोठी शोरूम काढली. नावाजलेल्या कंपनीच्या गाड्या शोरूममध्ये ठेवल्या. तो पण व्यवसाय शिकवला. रमेश चांगला सेटल झाला. जागा घेऊन एक छोटा बंगला बांधला. आता तो कारशिवाय फिरत नव्हता. इकडं त्याची आजी वृद्धापकाळानं निवर्तली. वडील रिटायर्ड झाले. त्यांचा दुसरा मुलगा मोठ्या कंपनीत नोकरीला लागला. त्याचं लग्न झालं. मुलगी पण चांगली शिकलेली होती. ती पण सुस्थितीत पडली. आईवडिलांनी आपली सर्व प्रॉपर्टी मुलाच्या नावावर केली. मुलानं आणि सुनेनं रंग दाखवायला सुरुवात केली. त्या दोघांना सळो की पळो केलं. 2-3 वर्ष अशीच निघून गेली. एक दिवस रमेश गाडी घेऊन जात असताना त्याला एका झाडाखाली वृद्ध जोडपं दिसलं. त्यांच्या बाजूला एक बॅग आणि शबनम बॅग होती. ते दोघं विवंचनेत वाटत होते. रमेशनं गाडी मागे आणली. त्यानं निरखून बघितलं. त्याला समजलं की हे आपले आई वडील आहेत. तो त्यांच्या जवळ गेला. आई वडिलांनी पटकन ओळखलं नाही. नंतर रमेश म्हणाला, आई बाबा, मी तुमचा रमेश, पण तुम्ही इकडे कुठं? वडिलांनी सांगितलं, आम्ही 8 दिवस तुला शोधत होतो, पण तू सापडला नाहीस. रमेशनं सांगितलं, चला माझ्याबरोबर. तो त्या दोघांना घेऊन घरी आला. त्यांना स्वतंत्र खोली दिली. कायमस्वरूपी काम करणाऱ्या 2 बायकांना सांगितलं की हे माझे आईवडील आहेत, त्यांना काही कमी पडता कामा नये. दोघे फ्रेश झाल्यानंतर चहा घेता घेता रमेशनं आपली सर्व कहाणी सांगितली. कसा प्रगतीचा आलेख उंचावत गेला. त्या दोघांनी आपली कर्मकहाणी सांगितली. आम्ही सर्व मुलाच्या नावावर केलं आणि आमच्या मुलानं आणि सुनेनं अक्षरशः हाकलून लावलं. आई रडत होती. ती म्हणाली, रमेश, मी तुला लहानपणापासून तुच्छ समजत गेले. माझी चूक झाली, मला माफ कर. रमेश म्हणाला, जे झालं ते झालं. आता तुम्ही निश्चिंत मनानं राहा. काही हवंय नको ते सांगा. त्या दोघांनी विचारलं, तू लग्न नाही केलंस? रमेशनं उत्तर दिलं, कामाच्या व्यापात वेळ नाही मिळाला. रमेशच्या मालकानं रमेशला 25% पार्टनरशिप दिल्यामुळे त्याचा संपूर्ण लुक बदलला, राहणीमान बदललं. तो व्यवस्थित आपल्या धंद्यात लक्ष घालत राहिला. इकडे रमेशच्या भावावर चोरीचा आळ आला आणि त्याची नोकरी गेली. त्याचा बबरा सगळीकडे झाल्यामुळं त्याला नोकरी कुठं मिळाली नाही. दिवसेंदिवस परिस्थिती एकदम खालावली. त्याला आपल्या मोठ्या भावाची आठवण आली.
तो आणि त्याची बायको दोघेही सर्व सोडून नाशिकला आले. त्यांना त्याचा पत्ता मिळाला. ते त्याच्या घरी आले, परंतु रमेश घरी नव्हता. नोकरांना दार उघडलं. त्यांना सांगितलं, मालक नाही आहेत. रंगनाथ म्हणाला, मी त्याचा भाऊ आहे. तेवढ्यात रमेशची आई आली आणि तिनं विचारलं, काय रे गोविंदा, कोण आहे? आणि आईनं त्याला बघितलं आणि ती चक्रावली. तिनं रमेशच्या वडिलांना हाक मारली. तेही आले आणि ते पण अवाक झाले. रंगनाथ आणि त्याच्या बायकोनं विनंती केली, आम्हाला आत घ्या. ते म्हणाले, तू रमेश आल्यानंतर ये, आत्ता बाहेर कट्ट्यावर बस. गोविंदा, त्यांना पाणी दे आणि चहा दे. संध्याकाळी रमेश आला आणि त्यानं विचारलं, तुम्ही कधी आलात आणि बाहेर का? आईबाबांनी आत नाही घेतलं. रमेश त्यांना घेऊन आत आला. रमेशच्या आईवडिलांनी सांगितलं, त्याला आत घेऊ नकोस, हा तुला एक दिवस पस्तावायला लावेल. रमेश बोलला, असू देत, त्याचा काय प्रॉब्लेम आहे ते बघूया. रंगनाथ म्हणाला, माझी नोकरी गेली, माझ्यावर चोरीचा आळ आला. रमेशनं विचारलं, आता एक सांग, खरंच तू निर्दोष आहेस? रंगनाथ चाचरला पण काही बोलला नाही. रमेशनं पुन्हा विचारलं, तू जर खरंच निर्दोष असशील तर मी तुला परत त्या कंपनीत नोकरी लावीन. रंगनाथनं सांगितलं, मला तिकडं जायचं नाही, तुझ्या इकडे एखादी नोकरी असेल तर सांग. रमेशनं सांगितलं, बघू, प्रयत्न करूया. त्यानं गोविंदाला सांगितलं, यांना आउट हाऊसमध्ये घेऊन जा. रमेशनं रंगनाथला सांगितलं, तुला जेवण खाण चहा पाणी तिकडेच मिळेल, उद्या आपण तुझ्या नोकरीचं बघूया. गोविंदा त्यांना घेऊन गेल्यानंतर रमेशनं आईवडिलांना सांगितलं, त्याला नोकरी बघून देऊ आणि त्याची दुसरीकडे राहण्याची सोय करूया. रंगनाथ आणि त्याची बायको आउट हाऊसमध्ये आले. रंगनाथ डोळे मिटून विचार करताना त्याला सर्व काही आठवू लागलं. तो कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये चांगल्या श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाला होता. त्याला कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये एका चांगल्या नावाजलेल्या कंपनीत जॉब लागला. आई वडील खुश झाले, चला मुलगा मार्गी लागला. रंगनाथ तसा चळवळ्या होता, हुशार होता. आई वडिलांनी ठरवलं, आता रंगनाथ नोकरीला लागून 3 वर्ष झाली, आपण त्याचं लग्नाचं बघूया. तो शिकलेला होता आणि नोकरी पण चांगली, त्यामुळं त्याला चांगल्या प्रकारची स्थळं सांगून येत होती.
एक स्थळ त्यानं पसंत केलं. मुलगी त्याला आवडली. तिला नोकरी नव्हती. त्याला नोकरी करणारी मुलगी नको होती. घरात स्वयंपाकाला बाई होती, त्यामुळं नवीन येणाऱ्या सुनेला काही काम नव्हतं. पसंत केलेल्या मुलीची परिस्थिती बेताचीच होती, त्यामुळे लग्न साध्या पद्धतीनं झालं. रंगनाथला आई वडिलांनी स्त्रीधन दिलं. ती खुश झाली. काही दिवस संसार उत्तम चालला. रंगनाथची बायको तशी खर्चिक होती. बजेट नसताना घर सजवण्यामध्ये पैसा खर्च करू लागली, त्यामुळं पैशाची चणचण भासू लागली. रंगनाथनं पैसा मिळवण्यासाठी नको तो मार्ग निवडला, परंतु त्याची हुशारी नको तिथं फुकट जायची. ऑफिसमधील मित्रांबरोबर त्याला जुगाराचा नाद लागला. तो इतका विकोपाला गेला की पगारचा पगार जुगारात हारायचा. पैसा मिळण्याऐवजी पैसा जायला लागला. शेवटी तो जुगारच. त्या कंपनीकडे बरेच छोटे मोठे क्लायंट येत होते. एके दिवशी त्यानं एका क्लायंटला बाहेर गाठलं आणि सांगितलं, तुमचं काम मी घरी करीन आणि निम्म्या किमतीत करीन. तो क्लायंट हुशार होता. त्यानं बरोबर त्याचा फायदा उचलला. अशा तऱ्हेनं त्यानं कंपनीचे 2 क्लायंट फोडले. पुढे काही वर्ष त्याचा हा उद्योग चालू होता. रंगनाथची बहीण सुमन कॉलेजमध्ये शेवटच्या वर्षाला होती. तिचं कॉलेजमध्ये नवीनच जॉईन झालेल्या प्राध्यापकावर प्रेम बसलं. तिनं आईला सांगितलं. आईनं तिला सांगितलं, तू त्याला घरी घेऊन ये. तो मुलगा रविवारी त्यांच्या घरी आला. त्यानं आपली ओळख करून दिली. तो MA झाला होता आणि PhD करत होता. त्याला आई वडील होते. वडील एका बँकेत मॅनेजर होते. आई शाळेत शिक्षिका होती. सुमनचे आई वडील त्या मुलाच्या घरी गेले. रीतसर लग्नाची बोलणी केली. लग्न झालं, पण रंगनाथनं त्यांना काहीही आर्थिक मदत केली नाही. आई वडिलांना आपली चूक कळून आली की आपण सर्व प्रॉपर्टी मुलाच्या नावावर करायला नको होती. रंगनाथ दररोज जुगारात हरत होता. त्याची चिडचिड वाढली. त्यानं आपल्या आई वडिलांना घराबाहेर काढलं आणि सांगितलं, परत आम्हाला तोंड दाखवू नका. दोघांनी जुजबी कपडे बरोबर घेतले. ते नाशिकला आले. ही सर्व हकीकत त्यांनी रमेशला सांगितली. दुसऱ्या दिवशी रमेश रंगनाथला घेऊन एका छोट्या IT कंपनीमध्ये गेला. रमेशची त्या कंपनीच्या MDशी ओळख होती. MDनं रंगनाथचा अर्ज घेतला आणि सांगितलं, तू उद्या ये, मग आपण ठरवूया. MDनं रंगनाथला बाहेर जाण्यास सांगितलं. कॉम्प्युटर ओपन करून रंगनाथची सर्व हिस्ट्री रमेशला दाखवली. रमेश पण चक्रावला. तो म्हणाला, हे सर्व बघितल्यानंतर मी तुम्हाला गळ घालू शकत नाही.
पण एमडींनी सांगितलं, तुमच्याकडे बघून मी तुमच्या भावाला कामावर ठेवतो, परंतु जर त्याने फ्रॉड केला तर त्याच्यावर सरळ पोलीस केस करीन. रमेश कबूल झाला. बघूया, आपण त्याला संधी देऊया. एमडींनी होकार दर्शवला. दुसऱ्या दिवसापासून रंगनाथ कामावर जायला लागला. महिन्याभरात रमेशनं त्यांना भाडेपद्धतीवर एक 1 BHK flat घेऊन दिला. रंगनाथ त्याची बायको नवीन जागेत राहायला गेले. रमेशनं आईवडिलांना सांगितलं की त्याला नोकरी लावून दिली आहे, भाड्याचा फ्लॅट दिलाय आणि काही पैसे दिले आहेत. तो सामान आणून त्याचा प्रपंच उभा करील. वडिलांनी सूचना केली, त्याच्यावर भरोसा ठेवू नकोस. रंगनाथ काही दिवसांनी गावाला जाऊन जागा विकून आला. भांडी कुंडी टेम्पोमध्ये घालून आणली. काही महिन्यांनी परत रंगनाथला सुरसुरी आली. त्यानं परत फ्रॉड केला. म्हणजे ज्या क्लायंटचं काम तो कंपनीत करी त्याला बाहेर जाऊन गाठलं आणि सांगितलं, मी कमी पैशात काम करून देतो. ते काम घरी आणून घरीच कॉम्प्युटरवर करून देऊन पैसे कमावले. पण यावेळी त्याच्यावर पूर्ण लक्ष होतं. त्याने तो प्रयत्न केला. एका क्लायंटला बाहेर बोलावून मी तुमचं काम कमी पैशात करून देतो. त्या क्लायंटशी सर्व सौदा ठरवला. सर्व बोलणं रेकॉर्ड करून घेतलं आणि ते सर्व एमडींना दाखवलं. एमडींनी रमेशला बोलवलं. त्याला सर्व इत्यंभूत माहिती सांगितली. रमेश बोलला, वकिलाबरोबर चर्चा करून भक्कम पुरावे गोळा करा आणि पुढील लीगल ॲक्शन घ्या. आणि खरोखरच पुढील 15 दिवसात रंग जेलमध्ये गेला. कलम 420च्या अंडर त्याला 7 वर्षाची शिक्षा झाली. त्याची बायको एकटी पडली. रमेशनं सांगितलं, तू माहेरी जा. ती फ्लॅट खाली करून माहेरी गेली. शेवटी आई वडील म्हणाले, करावे तसे भरावे, दुसरं आणि काय. वडिलांनी मुलीला फोन करून सांगितलं, तुझ्या भावानं आम्हाला अक्षरशः धक्के मारून बाहेर काढलं. आम्ही तुझ्या दादाकडे रमेशकडे जाण्यासाठी नाशिकला आलो. पत्ता माहीत नव्हता. 7-8 दिवसांनी रमेशनं आम्हाला ओळखलं. तो आम्हाला घरी घेऊन आला. त्यानं मोठा बंगला बांधलाय. त्यानं त्याचा भागीदारीत चांगला धंदा सुरू केलाय. त्याची परिस्थिती उत्तम आहे. तो तुझ्या आईशी प्रेमानं वागतो. आणखी एक बातमी, तुझा भाऊ रंगनाथ सर्व सोडून बायकोसहित रमेशकडे आला. रमेशनं त्याला चांगली नोकरी लावून दिली, राहायला जागा दिली. परंतु जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. जो प्रकार त्यानं पहिल्या नोकरीत केला तोच प्रकार परत केला आणि तो जेलमध्ये गेला. त्याची बायको माहेरी गेली. असो, तू कधी येणार आहेस ते कळव. चांगली 10-15 दिवस राहण्याच्या दृष्टीनं ये. मुलीनं वडिलांना सांगितलं, मी माझ्या मुलीला घेऊन पुढील आठवड्यात येते. वडिलांनी सांगितलं, रमेशला सांगितलंय मुलगी येणार आहे पुढील आठवड्यात.
रमेशच्या आईचा वडिलांशी वाद झाला. कशाला तिला बोलावलं? रमेशनं उत्तर दिलं, येऊ देत की, राहील काही दिवस, तिचं पण हे माहेरच आहे ना. रमेशचा व्यवसाय चांगला चालला होता. त्याचे पार्टनर आता वयस्कर झाले होते. त्यांनी रमेशबरोबर चर्चा केली. आता माझं वय झालं, माझ्या पार्टनरशिपचं काय करायचं? रमेश म्हणाला, तुमचा मुलगा आहे, तो मला भागीदार म्हणून चालेल. रमेशचे भागीदार बापूराव म्हणाले, तो फुकट गेलेला आहे, मी त्याला माझ्याजवळ ठेवत नाही. रमेशनं सांगितलं, काही काळजी करू नका, मी त्याला व्यवस्थित सांभाळीन. बापूरावांनी सांगितलं, बघ तुला कसं जमतंय ते. एक काम करूया, तुझी 75% भागीदारी आणि मुलगा शंतनू याची 25% भागीदारी करूया, कारण तो पुढे मागे तुला त्रास देणार नाही. मग एके दिवशी बापूराव आपल्या मुलाला घेऊन आले. त्यांनी रमेशची ओळख करून दिली. रमेशनं शंतनूला सांगितलं, आजपासून तू आणि मी भागीदार. तुला ऑफिसमध्ये केबिन मिळेल. आलेल्या क्लायंट बरोबर कसं डील करायचं याचं शिक्षण देईन. मी आतील वर्कशॉप सांभाळीन. बापूरावांनी रीतसर पार्टनरशिप डीड बनवून CA तर्फे रेग्युलर रजिस्ट्रेशन केलं. शंतनू दुसऱ्या दिवसापासून यायला लागला. तो येताना टू व्हीलरवर आला होता. त्यानं बघितलं की रमेश फोर व्हीलरनी आलेला आहे. आल्या आल्या शंतनू म्हणाला, मला पण कार पाहिजे. रमेशनं त्याला सांगितलं, तू अगोदर कार ड्रायव्हिंग शिकून घे. आपण तुला सध्या सेकंड हँड गाडी घेऊया आणि तुझा हात साफ झाला की पुढील 6 महिन्यात नवीन गाडी घेऊ. शंतनूला ते म्हणणं पटलं. त्या दोघांचं ट्युनिंग चांगलं जमलं होतं. शंतनू चांगल्या प्रकारे फोर व्हीलर चालवण्यास शिकला. साधारणपणे वर्षभरातच रमेशनं त्याला नवी कोरी गाडी घेऊन दिली आणि त्याला सांगितलं, दररोज कामावर येत जा, विनाकारण गैरहजर राहू नकोस. मार्केटमध्ये तुझ्या वडिलांचं नाव चांगलं आहे, ते तू खराब करू नकोस. शक्यतो पिणं सोडून दे आणि चांगल्या मित्रांबरोबर संगत कर. तू जर काही वेडवाकडं वागलास तर मी तुला पार्टनरशिपमधून काढून टाकीन आणि तू रस्त्यावर येशील. ठीक आहे. काही दिवसातच येरे माझ्या मागल्याप्रमाणे त्यानं रंग दाखवायला सुरुवात केली. शेवटी त्यानं सीएला बोलावलं आणि त्याची पार्टनरशिप विड्रॉ केली. तसं डीड बनवून घेतलं. तसंच त्याचा पूर्ण हिशोब करून सीएच्या सल्ल्याप्रमाणे त्याला चेक देऊन टाकला. डीडवर त्याची सही घेऊन रीतसर रजिस्ट्रेशन केलं. त्यानं वकिलाला बोलावलं आणि शंतनू आता पार्टनर नाही अशी वर्तमानपत्रात जाहिरात दिली. कोणीही याच्याबरोबर व्यवहार करू नये, केल्यास आम्ही जबाबदार नाही. करावे तसे भरावे, दुसरं आणि काय.
एके दिवशी सुमन आपल्या मुलीला घेऊन आली. रमेश आणि त्याच्या आई वडिलांना दोघांनाही आनंद झाला. सुमनने रमेशचं सर्व वैभव पाहिलं. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. काही दिवसांनी रमेश आई वडिलांना म्हणाला, आपण सर्वजण शिर्डीला जाऊया साईबाबांच्या दर्शनासाठी. ठरल्याप्रमाणे सर्वजण गाडीने शिर्डीला गेले. साईबाबांचं दर्शन घेतलं. वडिलांच्या हस्ते काही रकमेचा चेक शिर्डी संस्थानला दिला. असेच सर्वांचे दिवस आनंदात चालले होते. एक दिवस सुमन आई वडिलांना म्हणाली, मी आता माझ्या घरी जाते. रमेशनं तिच्यासाठी भारी किमतीची साडी आणली. मुलीला ड्रेसचं कापड दिलं. जाण्या अगोदर नाशिकची स्पेशल मिठाई तिच्याबरोबर दिली आणि आपल्या गाडीनं ड्रायव्हरला सांगून तिला तिच्या घरी पोहोचतं केलं.